विधानसभा 125 परवाच निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. 20 तारखेला मतदान झालं. परंतु ज्यावेळेस EVMची छाननी होते त्यावेळेस उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला ते दाखवलं जातं सगळं आणि मतदान झाल्यानंतर जे 17 सी दिले जातात त्यामध्ये बदल आलेले, तफावत झालेली आहे. त्यामुळे आजची प्रेस घेण्याचं कारणच ते आहे. छाननीच्या वेळेस असलेले युनिट, बॅलेट युनिट असेल, कंट्रोल युनिट असेल, VVPAT असेल, त्यामध्ये 7 बूथ केंद्रावरती हा बदल आढळून आलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत शुभांगी भारती, त्यांनी कधी उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला हा झालेला बदल कळवलेला नाही. उमेदवार हा घटक असतो निवडणूक प्रक्रियेतला, त्या घटकाला ही माहिती दिलेली नाही. त्यामुळे आमचं त्यांच्यावरती ऑब्जेक्शन आम्ही रेस केलं आहे. बूथ क्रमांक 221 मध्ये बदल झालेला आहे. त्यामध्ये बॅलेट युनिट असेल, बॅलेट कंट्रोल युनिट असेल आणि VFT pad असेल, हे तिघं युनिट बदल केले आहे बूथ नंबर 221ला. त्याची माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला दिलेली नाही. बूथ क्रमांक 329ला 29ला VFT pad बदललेला आहे, त्याची माहिती उमेदवाराला नाही किंवा उमेदवार प्रतिनिधीला नाही.
300.
बूथ क्रमांक 174 त्यामध्ये बॅलेट युनिट बदललेलं आहे, त्याची माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला नाही. बूथ क्रमांक 6 त्यामध्ये VFT pad बदललेला आहे, त्याची माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला नाही. बूथ क्रमांक 191 त्यामध्ये बॅलेट युनिट बदललेलं आहे, त्याची माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला नाही. बूथ क्रमांक 269 त्यामध्ये बॅलेट युनिट बदललेलं आहे, त्याची माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला नाही. बूथ क्रमांक 306 त्यामध्ये VFT pad बदललेला आहे, त्याची माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला नाही.
निवडणूक निर्णय अधिकारी शुभांगी भारदे यांनी असं का केलं आणि ती बदल केल्यानंतर ती माहिती उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला केली पाहिजे होती, दिली पाहिजे होती, पण ती दिलेली नाही. त्यामुळे त्यांच्या निवडणूक प्रक्रियेवर आमची शंका निर्माण झालेली आहे. यामध्ये स्पष्टता असली पाहिजे आणि ती स्पष्टता लपवण्याचं कारण काय, त्यांनी त्यांची चौकशी करावी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आणि त्याचं स्पष्टीकरण आम्हाला द्यावं अशी मागणी आम्ही आज करतोय. 17C मध्ये हे बदल आलेले आहेत. ज्यावेळेस छाननीच्या वेळेसचे नंबर वेगळे होते आणि 17C मध्ये आलेले नंबर वेगळे आहेत, तर हा बदल का झाला याचे स्पष्टीकरण त्यांनी द्यावे जाहीरपणे किंवा आम्हाला लेखी स्वरूपात कळवावे. त्यामध्ये अजून एक शुभांगी भारतीयांना आम्ही परवाच्या दिवशी एक टेलिफोन कॉल केला होता, परंतु त्यामध्ये त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही आणि तक्रार होती स्वारबाबा नगरची, त्या तक्रारीची दखल त्यांनी घेतली नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही पोलीस प्रशासनाला तुम्ही कळवा, आम्ही आमचं निवडणूक प्रक्रिया जी असते ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या अंडर असते आणि आम्ही कुठलाही काही तक्रार असली तर आम्ही त्याला कळवतो आणि त्यांनी त्याची दखल घ्यायची, संबंधित डिपार्टमेंटला कळवावे. पण त्यांनी त्यामध्ये आम्हाला सांगितलं की पोलीस प्रशासनाला तुम्ही कळवा. आम्ही म्हटलं नाही, आमची तक्रार तुमच्याकडे डायरेक्ट आहे, तर तुम्ही त्या पोलीस प्रशासनाला तुम्ही कळवायचं. पण त्यांनी ती पण दखल घेतली. त्यांची स्वतंत्र आम्ही तक्रार काल केली आहे. आमच्या उमेदवार प्रतिनिधीसुद्धा त्यांना फोन केले होते, पण त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. त्याची तक्रारसुद्धा आम्ही स्वतंत्र कालच केलेली आहे. त्याची तक्रारीची ओशी पण आमच्याकडे आहे इथं त्या ठिकाणी आणि बदललेले जे नंबर्स आहेत त्याचे पण प्रेस नोट तयार केली आपल्याला पाहिजे तर ती आपल्याला मिळेल. आणि यामध्ये 17C पण आमच्याकडे उपलब्ध आहेत बदल झालेले. त्यामध्ये काही ठिकाणी 17C मध्ये बदल झाल्याची नोंद पण घेतलेली नाही काही ठिकाणी. तर हा निष्क्रियपणा हा निवडणूक अधिकाऱ्याचा दिसून आलेला आहे. त्यामध्ये त्वरित दुरुस्ती करावी आणि संबंधित न्याय द्यावा.
भाऊ, याबाबत कुठे कुठे आपण तक्रार केलेली आहे?
मी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे प्राथमिक स्वरूपाची. आज ते 17C मध्ये बदल आले, बदल का झाले त्यांनी त्याचं स्पष्टीकरण द्यावं.
निवडणूक निर्णय अधिकारी प्रतिस्पर्धी उमेदवाराला मॅनेज झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही तर मॅनेज झाला का नाही तो नंतरचा भाग आहे. बदल का झाले त्याचं स्पष्टीकरण महत्त्वाचं आहे. बदल का केला तुम्ही आणि बदल केला तर तो उमेदवार हा घटक असतो निवडणूक प्रक्रियेतला, उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला हे कळवायला पाहिजे होतं, ते का नाही कळवलं? त्यामुळे शंका निर्माण झाली.
बदल करण्यामागे नेमकी काय शंका आपल्याला येते? हे बदल का केला असावा?
नाही, कसं असतं की नंतर बदल केला त्याच्यावरती काही रिमोट कंट्रोलने काही बदल करू शकतात का? जे छाननीच्या वेळेस युनिट वेगळे असतात, नंतर मग ते स्कॅनिंग करून बदल केलेले हे षडयंत्र तर नाही. कदाचित बाहेर स्कॅन करायचा, नंतर बदलायचा आणि नंतर तो बाहेरून अपलोड करायचा, असं पण होऊ शकतं ना. हा मतदान केंद्रावरती मोबाईल बंदी आहे, तर मोबाईल बंदी असताना ते हे केंद्र जर बाहेरून अचानकपणे आतमध्ये आले, ते स्कॅन करून पण येऊ शकतात ना. CCTV कॅमेऱ्याखाली ते चेकिंग झालेली नाही यांची या 7 युनिटची. आता त्याच्यावर आम्ही शंका निर्माण केली. आमच्या समोर जे छाननी होते ती छाननी CCTV camera in camera होते. आता हे जे 7 युनिट आहे, इन कॅमेरा छाननी झालेली नाही, म्हणून शंका निर्माण झाली की तुम्ही परस्पर बदल केले तर आम्हाला सांगायला पाहिजे होतं की बदल तुम्ही सांगितले नाही. त्यामुळे संशयाची सुई हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे येते.
ही छाननी नेमकी तुम्ही कुठली म्हणतायत आणि हे बदल झाले हे तुमच्या कधी लक्षात आलं आणि बदल कधी करण्यात आले?
बदल 17 मध्ये आले ते आणि छाननीच्या वेळेचे नंबर वेगळे होते.
हां.
छाननी 3 दिवस आधी होते ती, त्याच्या उमेदवार प्रतिनिधी असतो किंवा उमेदवार हजर असतो.
ही छाननी साधारण केव्हा केली होती? हां. हो.
ते बदल त्यावेळेस झाले, त्यावेळेस बदल होत, त्यावेळेचे जे नंबर असतात तेच 17 मध्ये आले पाहिजे होते.
हां. हो.
ते 17 मध्ये ते येतात, दुसरे नंबर आले, त्यामुळे आम्हाला संशयाची सुई निर्माण झाली आणि म्हणून मग आम्ही त्याच्यावरती अभ्यास केला आणि आज म्हणून प्रेससमोर बोलतोय.
हे तुम्हाला कधी लक्षात आलं?
काल 17
हां.
1700 फॉर्म आल्यानंतर.
काल निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 17 7:30 8ला ते येतात आणि काल दिवसभर बघितल्यानंतर त्यात बदल दिसले.
हो. आता ज्या ज्या मशीनवर तुम्ही ऑब्जेक्शन घेतायत किंवा संशय व्यक्त करतायत त्या त्या मशीनमध्ये किती मतदान झालंय असा अंदाज आहे तुमचा?
साधारणतः 600 650 मतदान झालेलं. साधारणतः हे 7 युनिट आहेत ना, साधारणतः 10,000चा मतदानाचा आकडा असेल.
हो, उद्या मतमोजणी आहेत. जर तुम्हाला आज खुलासा आला नाही याबाबत किंवा स्पष्टीकरण आलं नाही तर पुढची भूमिका काय असेल?
मी त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागेल, त्याशिवाय मतमोजणी कशी होईल? माझ्या प्रश्नांचं त्यांना उत्तर द्यावं लागेल.
त्यांनी उत्तरं नाही दिली तर मग जिल्हा प्रशासन काय करणार?
पश्चिम से है.
ते बघू ना पुढे काय करायचं.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी काही संपर्क साधला या प्रकरणी?
नाही, अजून नाही बोललो, डायरेक्ट प्रेसशी बोलतोय.
त्यांना?
पण त्या निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार यात दिलेली आहे, रिस्पॉन्स केला नाही म्हणून.
हां.
पण हा बदल का केला त्यांनाही माहिती आहे का?
हां.
माहिती नाही अजून जिल्हा अधिकाऱ्यांना.
जिल्हाधिकाऱ्यांना. हां.
हा परस्पर झालेला बदल.
फक्त पश्चिममध्ये झालेलं का अजून कुठे पण झालेलं आहे?
हे बघ, आता 17 आहे हा, आधीचे नंबर हे होते, आताचे नंबर हे आले.
हो. हं. हां.
हे का बदल केले?
हो.
छाननीच्या वेळेस हे नंबर होते आणि हे बदल झालेले नंबर आहे.
हो. हां, हां, हां.
कुठे तुम्हाला मतदानामध्ये काही बिघाड, यंत्रामध्ये बिघाड झाली वगैरे अशा काही तक्रारी आल्या होत्या का?
नाही, हे कसं गोपनीयता असते, निवडणूक प्रक्रिया ही गोपनीयतेचा भंग झालेला आहे. गोपनीयता म्हणजे छाननी ज्यावेळेस होते, उमेदवार प्रतिनिधी समोर जे मॉक पोल होतात, हे सगळे जे होतात, त्या टेस्टिंग होते, युनिटचे टेस्टिंग होते, त्यावेळेचे नंबर आणि आता अचानकपणे बदललेले नंबर, त्याच्यामध्ये शंका निर्माण झाली.
हं. हो.
हे बाहेरून आले, बाहेरून जर ते स्कॅन करून जर एखादा हॅकर असेल, त्यांनी जर स्कॅन करून जर एक युनिट जोडले असतील तर हे मतदान त्यांनाच जाईल ना याच्यावरचं.
हं. हं. नाही, मला असं म्हणायचं आहे की आता तुम्ही सात सात ठिकाणी बदल झाला असं म्हणतायत, त्या त्या ठिकाणी काही तक्रारी आल्या होत्या का मतदान यंत्रामध्ये बिघाड झालेला आहे किंवा काय?
आमच्यापर्यंत काही झालं नाही ना. आम्ही तेच तो प्रश्न विचारतो ना की जर आले असते, आमचे तिथं बूथ प्रमुख होते, BLA होते, त्यांच्यापर्यंत त्यांनी तर कुठली तक्रार केली नाही आम्हाला.
हं. हं, हं, हं.
जे काही बदल करायचे होते ते आम्हाला विचारून करायला पाहिजे. निवडणूक उमेदवार प्रतिनिधी किंवा उमेदवार यांना ते बदल कळवायला पाहिजे, ते कळवले नाही.
हो, हो.
अचानकपणे 1700 मध्ये बदल दिसत आहेत ते, त्यामुळे शंकेला कारण आहे, शंका निर्माण झाली आहे, तर स्पष्टीकरण द्यावं.
सगळ्या ठिकाणी एकच पॅटर्न दिसतोय का? म्हणजे जे जे बदलले एका बूथवर तेच सगळीकडे बदललेले आहेत का मशीन?
नाही, वेगवेगळे युनिट बदललेले आहे, कुठे बॅलेट युनिट बदललेलं आहे, कुठे कंट्रोल युनिट बदललेलं आहे, कुठे एका एका याच्यामध्ये तर तिघं बदललेले आहे.
किती मशीन पवार साहेब सात.
सात सात बूथ नंबर दिले ना मी, बूथ नंबर देऊ का?
सात बूथ.
बूथ क्रमांक 221, 329, 174, 6 नंबर, 191, 269, 306.
हो, असा काही बदल मध्य या पूर्वमध्ये झालाय का?
ते मी तपासलं नाही अजून.